मुंबई एअरपोर्टच्या टॉयलेटमधील कचऱ्याच्या डब्यात सापडला मृत अर्भक. दौंडनंतर मुंबईतही मृत अर्भक सापडल्यानं एकच खळबळ. पुण्यातील दौंड शहरामध्ये एका बरणीमध्ये अर्भक आणि शरीराचे अवयव सापडल्याचं प्रकरण ताजे असताना अशातच मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर असलेल्या एका शौचालयाच्या कचरा डब्यात मृत अर्भक सापडल्यानं खळबळ उडाली आहे. बाळ रडत असताना लोकांच्या लक्षात आल्यावर त्यानं लगेचच पोलिसांना कॉल केला व त्याला रुग्णालयात दाखल केलं, पण हे एक दिवसीय बाळ मृत असल्याची माहिती समोर आली आहे. सहारा पोलिसांनी या प्रकरणी अज्ञात व्यक्तीवर गुन्हा दाखल करून अधिक तपास करत आहेत. पोलिसांच्या अंदाजानुसार कुणीतरी बाळाला तिथं टाकून पळून गेले असावे. त्याचा शोध विविध ठिकाणी जाऊन घेत आहेत. आजूबाजूला असलेल्या सीसीटीव्ही मार्फत पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. हे एक दिवसाचं मृत अर्भक आहे. या प्रकरणाचा तपास मुंबई पोलीस करत असून विमानतळ परिसरातील सीसीटीव्ही तपासले जात आहेत. दौंड जिल्ह्याच्या एका शहरामध्ये कचऱ्याच्या ढिगाऱ्याखाली सापडलेला मृत अर्भक व त्याचे अवयव हे प्रकरण ताजे असतानाच आता चक्क मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर शौचालयाच्या पेटीत मृत अर्भक आढळल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे.